सुरेश धस आणि धनंजय मुंडे चांगले मित्र होते असं तुम्हाला कुणी सांगितलं तर त्यावर विश्वास बसेल का? बसला नाही तरी ठेवा. सुरेश धसांनी जानेवारी 2012 मध्ये धनंजय मुंडेंचे वडील पंडितअण्णा मुंडेंना राष्ट्रवादीत आणण्यासाठी फिल्डिंग लावली होती. मग दीड वर्षांनी जुलै 2013 मध्ये धनंजय मुंडे राष्ट्रवादीत आले. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंविरोधात लढणाऱ्या सुरेश धसांसाठी काम केलं. आता मात्र या दोन्ही नेत्यांचा वाद इतका टोकाला गेलाय की ते एकेकाळी मित्र होते यावर सहज विश्वास बसणार नाही. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मुंडेंवर टीका करताना धसांनी अजिबात आखडता हात घेतला नाही. धसांनी मागच्या 52 दिवसांपासून वेगवेगळी प्रकरणं काढून धनंजय मुंडे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू ठेवल्याची चर्चा आहे. मात्र इतर वेळी आक्रमक असलेले धनंजय मुंडे सध्या अडचणीत असल्यानं धसांना थेटपणे उत्तर देताना दिसत नाहीयेत. तिकडे अजितदादांनी मात्र बीड जिल्हा नियोजन समितीतून धसांना वगळलं आणि हा निर्णय मुंडेंच्या पथ्यावर पडल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. या सगळ्यामुळं धस विरुद्ध मुंडे या वादाचा नवा अंक सुरू झाल्याचं बोललं जात आहे. पण कधी काळी मित्र असलेल्या सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यातल्या वादाचा नेमका इतिहास काय आहे, सध्या हा धस विरुद्ध मुंडे वाद कुठल्या वळणावर आहे, पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरेश धस यांनी गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या तिघांसोबतही काम केलंय. मात्र या तिघांशीही त्यांनी पंगा घेतला. धसांचा मुंडे कुटुंबाशी असलेला वाद काही आताचा नाही, तर गोपीनाथ मुंडे यांच्यापासूनच आहे. त्यामुळेच सुरुवात करावी लागते वादाच्या इतिहासापासून. बीडच्या आष्टीमधलं जामगाव हे सुरेश धसांचं गाव. कुठलाही राजकीय वारसा नसलेले सुरेश धस राजकारणाच्या सुरुवातीच्या काळात भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात काम करत होते. मुंडेंचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेल्या काँग्रेसच्या साहेबराव दरेकरांचे सुरेश धस हे कार्यकर्ते. पण काळाची पावलं ओळखून धसांनी दिशा बदलली आणि ते 1997 मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत आले. त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत धसांनी गोपीनाथ मुंडेंना मदत केली. काँग्रेसचे सदस्य मुंडेंकडे वळवून जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवला. त्यानंतर 1999 आणि 2004ला धस भाजपकडून आमदार झाले. पण 1999ला राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता स्थापन झाली आणि धसांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर 2007ला बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये धसांनी आपले सगळे सदस्य राष्ट्रवादीच्या बाजूने नेले आणि भाजपची सत्ता पलटवली. यानंतर धस 2009ला राष्ट्रवादीकडून आमदार झाले. पुढे 2014ला धसांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूकही लढवली, पण त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. या काळात धनंजय मुंडेंनी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. पण असं म्हणतात, एकाच म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत. तसंच काहीसं धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्याबाबत झाल्याचं दिसून येतं. राष्ट्रवादीमध्ये असलेल्या धसांनी धनंजय मुंडेंना शह देण्यासाठी 2017 मध्ये जिल्हा परिषदेमध्ये बंड केलं. त्यांनी यावेळी पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपला मदत केली. त्यामुळे राष्ट्रवादीची सत्ता पलटवून पुन्हा झेडपीवर भाजपची सत्ता आली.
इथंच धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडल्याचं सांगितलं जातं. कारण पंकजा मुंडेंना धसांनी केलेली ही मदत धनंजय मुंडेंच्या विरोधात राजकारण करण्यासाठी होती असं बोललं गेलं. त्यावेळी धनंजय मुंडेंनी धसांवर विश्वासघातकी म्हणत जोरदार टीका केली होती. यातून सुरेश धसांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडे यांच्यासह धनंजय मुंडेंशी पंगा घेतल्याचं सुद्धा दिसून येतं. पण जिल्हा परिषदेच्या निमित्तानं सुरू झालेला सुरेश धस विरुद्ध धनंजय मुंडे वाद वाढत कसा गेला? तर 2014च्या लोकसभेमध्ये गोपीनाथ मुंडे यांना सुरेश धस यांनी चांगली टक्कर दिली होती. त्यावेळी धसांना खुद्द धनंजय मुंडेंनी साथ दिली होती. मात्र त्यावेळी धसांचा पराभव झाला. दुर्दैवानं निवडणुकीनंतर काही दिवसातच गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं. त्यानंतर बीडसह राज्यातली गोपीनाथ मुंडे यांची जागा भरून काढण्याच्या दृष्टीनं राष्ट्रवादीतून धनंजय मुंडे यांना बळ दिलं जाऊ लागलं. डिसेंबर 2014 मध्ये राष्ट्रवादीनं धनंजय मुंडे यांची विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड केली. आपल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये आलेल्या धनंजय मुंडेंचं पक्षात वाढत असलेलं वजन पाहून सुरेश धसांसह बीडमधील इतर ज्येष्ठ नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. या अस्वस्थतेतूनच धसांनी पुन्हा एकदा भाजपसोबत जवळीक वाढवली. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या विजयामध्ये सुरेश धसांनी महत्त्वाची भूमिका बजावली. परिणामी 2017ला धसांना राष्ट्रवादीतून काढून टाकण्यात आलं. 2018मध्ये पुन्हा भाजपमध्ये सहभागी झाल्यानंतर सुरेश धस यांची विधान परिषदेवर निवड करण्यात आली. त्यावेळी धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते होते. सुरेश धस मात्र कायम पक्षविरोधी नेते असाच उल्लेख करत धनंजय मुंडेंना डिवचत राहिले. 2019 नंतर पंकजा मुंडे सक्रिय राजकारणातून साईडलाईन झाल्या होत्या. मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी हातमिळवणी केली. तसंच महायुती म्हणूनही मुंडे बहीण भाऊ एकत्र काम करू लागले. त्यामुळे स्थानिक राजकारणामध्ये पुन्हा मुंडे घराण्याचं वर्चस्व निर्माण झालं. दरम्यान जिल्हा परिषदेवर धसांच्या गटाचाच वर्चस्व होता. परिणामी एकाकी पडलेले धस पुन्हा मुंडे बहीण भावाविरोधात आक्रमक झाले. त्यात 2024च्या लोकसभेमध्ये धसांनी पंकजा मुंडेंच्या विरोधात काम केल्याचा आरोप मुंडे समर्थकांकडून केला गेला. मात्र तो धसांनी फेटाळला. पण लोकसभेनंतर झालेल्या विधानसभेत मुंडेंनी मला पाडण्याचं काम केल्याचा दावा सुरेश धस करतात. थोडक्यात या दोन्ही निवडणुकांनंतर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस या वादाची धग कायम राहिली. विधानसभेनंतर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या वादाचा नवा अंक सुरू झाला. राज्यात महायुतीनं एक हाती सत्ता मिळवली. मंत्रिमंडळामध्ये बीडमधून धनंजय मुंडेंची वर्णी लागणार हे फिक्स होतं. मात्र विधान परिषदेवर असलेल्या पंकजा मुंडेंबाबत मात्र शंका होती. त्यामुळे अनुभवी धसांना भाजपकडून मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळण्याची आशा असल्याची सुद्धा चर्चा होती. त्यातच मस्साजोग प्रकरण घडलं आणि धसांनी ते धनंजय मुंडेंविरोधात लावून धरलं. तरीही महायुती सरकारमध्ये मुंडे बहीण भावाची वर्णी लागली आणि धसांच्या मंत्रिपदाच्या अपेक्षांवर पाणी फिरलं.
त्यामुळेच धसांनी देशमुख हत्या प्रकरणातून धनंजय मुंडेंवर आक्रमकपणे प्रहार करणं सुरू ठेवलंय, अशीही टीका सध्या होतीये. धसांनी गुन्हेगारीचा, भ्रष्टाचार तसेच दहशतीचा, अवैध धंद्यांचा परळी पॅटर्न कसा असतो याबद्दल बोलत अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंना टार्गेट केलं. देशमुखांच्या हत्येतील सगळे आरोपी हे वाल्मिक कराडच्या टोळीतील आहेत आणि वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडेंचा खास मित्र आहे. कराडच्या सांगण्यावरूनच पवनचक्की कंपनीला खंडणी मागण्यात आली होती. त्याला विरोध केल्यानंतरच संतोष देशमुखांची हत्या झाली. त्यामुळे देशमुखांच्या हत्येमध्ये कराडचा थेट संबंध आहे असा आरोप धसांनी केला. आका आणि आकाचा आका असं म्हणत कराड आणि मुंडेंना टार्गेट केलं. देशमुख प्रकरण, 1 रुपयात पीक विमा, जिल्हा बँक घोटाळा यावरून सुद्धा धसांनी मुंडेंनाच लक्ष्य केलं. या सगळ्या आरोपांमुळेच धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद हुकल्याचीही चर्चा आहे. यानंतरही अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा या मागणीवर धस कायम आहेत. गुरुवारी झालेल्या बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतही धसांनी धनंजय मुंडेंविरोधात जोरदार बॅटिंग केली. मुंडेंनी केलेल्या भ्रष्टाचाराचा पुरावा असं म्हणत अजितदादांच्या पीएला पेनड्राईव्ह दिल्याचं सांगितलं. साहजिकच धस विरुद्ध मुंडे हा वाद आणखी दूरवर जाणार असल्याचं राजकीय वर्तुळातून बोललं जात आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या वादाला सामाजिक समीकरणाचंही कारण दिलं जात आहे. राज्यात मनोज जरांगेंनी आरक्षणावरून भाजप, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली. त्यातच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातही जरांगेंनी लक्ष घातल्यानं त्याला मराठा विरुद्ध ओबीसी असंच वळण लागण्याची शक्यता होती. पण सत्ताधारी भाजपचे सुरेश धस मुंडेंच्या विरोधात पुढे आले. धसांच्या आक्रमक होण्यामुळे बीडमधला जरांगे पाटलांचा प्रभाव कमी होण्याची शक्यताही वर्तवली जातीये. कारण देशमुखांच्या हत्येनंतर बीडसह राज्यामध्ये काढलेल्या जनआक्रोश मोर्चामध्ये सुरेश धस हेच प्रमुख आकर्षण ठरलेत. त्यांनी प्रत्येक ठिकाणी धनंजय मुंडेंवरच टीका केली आहे. सुरुवातीला राजकीय कुरघोड्यांपुरता मर्यादित असलेला जिल्हा परिषदेच्या सत्ता संघर्षामुळे सुरू झालेला हा वाद आता राजकीय रस्त्यावर आहे आणि टोकाच्या वळणावर सुद्धा. त्यामुळेच मुंडेंच्या दुसऱ्या पिढीत आलेला हा धस विरुद्ध मुंडेवाद कोणत्या दिशेनं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.